आजचं जग वेगळं आहे, कालचं जग वेगळं होतं, आजचं जग वेगळं आहे. भूक तीच आहे, अन्न मात्र बदललेलं आहे. भूक तीच आहे, अन्न मात्र बदललेलं आहे. तहान जुनीच आहे, पाणी मात्र निवळलेलं आहे. वारा तोच आहे, दिशा मात्र बदललेली आहे. बुद्धी तीच आहे, अनुभूती मात्र आव्हानात्मक झालेली आहे. आणि बदलत्या काळानुसार बदलणं हा मानवाचा उपजत स्वभावच आहे. बदलत्या काळानुसार बदलणं हा मानवाचा उपजत स्वभावच आहे. परंतु बदलत गेलेल्या बुद्धीच्या प्रगतीची परिणती नेमकी कशामध्ये आहे, त्या बदलांचे संभाव्य धोके नेमके कोणते, आणि महत्वाचं म्हणजे निर्मिती हीच तर निर्मात्यावर मात करणार नाही ना, अशा काही मूलभूत प्रश्नांची चिकित्सा करणं माझ्या विषयाच्या अनुषंगाने औत्सुक्याचं ठरतं. आणि म्हणूनच थोडासा ऐतिहासिक आढावा घेतला तर मानवास लागलेल्या चाकाच्या शोधापासून ते 17व्या शतकातील औद्योगिक क्रांतीपर्यंत, 18व्या शतकातील उत्क्रांतीवादाच्या सिद्धांतापासून ते 1990च्या जागतिकीकरणापर्यंत, चॅटबॉक्स अलेक्सा पासून ते अगदी सौदी अरेबियाचं नागरिकत्व मिळवणाऱ्या यंत्रमानव सोफियापर्यंत मानवाच्या बुद्धीचा प्रवास पाहिला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की दुर्दैवाने एक गोष्ट मानावी लागते की मानवी बुद्धीसोबतच मानवी श्रमाची देखील परिभाषा बदलली गेली आणि या बदललेल्या परिभाषेची भविष्यातील आव्हानं आज या मानवाला वर्तमानात सतावू लागली आहेत. आणि म्हणूनच ही कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थातच AI आपल्यासाठी शाप ठरत आहे की वरदान, हा विषय घेऊन मी संजीवनी अरुण चौधरी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडते कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात एक शाप की वरदान. श्रोते हो नमस्कार. आज अश्मयुगातील माणूस ते आजच्या 21व्या शतकातील प्रगत तंत्रज्ञान माणूस हा समृद्ध प्रवास मानवाने त्याच्याकडे असलेली अमूल्य देणगी म्हणजेच बुद्धिमत्तेच्या जोरावरती आखला आहे. परंतु आता हेच काम मानवासारखे विचार करणारी यंत्रमानव करू शकतील का, हा विचार कुठेतरी होऊ लागला आहे. आणि याच विचारधारेतून एका विचार प्रणालीने जन्म घेतला आहे ज्याचं नाव आहे कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थातच AI. आज आपल्या मोबाईलवरती एखादा रिमाइंडर सेट करण्यापासून तर थेट अंतराळात चंद्रयान पोहोचवण्यापर्यंत या कृत्रिम बुद्धिमत्तेची अनेक उदाहरणे आज आपल्या समोर आहेत. मग ते ऍपलची पर्सनल असिस्टंट सिरी असू दे किंवा स्मार्टफोन मधील अलेक्सा, कॉम्प्युटर ग्राफिक विजन सारखं एखादं तंत्रज्ञान असू दे किंवा परदेशातल्या एखाद्या वृद्धाश्रमामध्ये त्या वृद्धांचं एकटेपण दूर करणारा एखादा रोबोट असू दे किंवा ऑपरेशन थिएटरमध्ये शस्त्रकर्म करणारा एखादा रोबोट. आज या तंत्राच्या अनेक अंगांनी या 21व्या शतकाचा पार कायापालट केला आहे मित्रांनो. परंतु या तंत्रज्ञानाचा मुळाचा शोध घेत असताना एक गोष्ट आपल्या लक्षात येते की 1959 मध्ये डार्टमाउथ येथील एका कार्यशाळेमध्ये स्टॅनफोर्ड संशोधक जॉन मेकार्थी यांनी सर्वप्रथम आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द वापरला आणि तीच खरी या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या शोधाची आणि संशोधनाची सुरुवात ठरली. आज आपल्या जगातील इतर देशांसोबत आपल्या भारतामध्ये देखील हे कृत्रिम बुद्धिमत्तेचं तंत्रज्ञान सर्रासपणे वापरण्यात आलं आहे. परंतु ती कृत्रिम बुद्धिमत्ता आज आपल्या भारतामध्ये शाप ठरत आहे की वरदान, याचा आढावा घेणं मला महत्वाचं वाटतं. आज विज्ञान, तंत्रज्ञान, आरोग्य, शिक्षण, बँकिंग, वाहतूक अशा विविध सर्व क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल किंबहुना क्रांती घडवून आणण्याचं महत्वपूर्ण सामर्थ्य या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये आहे. आज जगातील विविध क्षेत्र ही कृत्रिम बुद्धिमत्ता रहित यंत्रणा झपाट्याने काबीज करताना दिसत आहे. परंतु या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे मानवांचे रोजगार हिरावून घेतले जात आहेत. ही ऑक्सफर्ड विद्यापीठातील, अमेरिकेतील ऑक्सफर्ड विद्यापीठातील प्राध्यापकांच्या संशोधनानुसार येत्या 2 दशकांमध्ये जगातील एकूण रोजगारांपैकी 47% रोजगार हे कृत्रिम बुद्धिमत्तेवरती आधारित तंत्रज्ञानाच्या हाती जाणार आहेत आणि त्यामुळेच आज ही कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्यासाठी शाप ठरत आहे. जगातील इतर देशांसोबत आपल्या भारतामध्ये देखील ही कृत्रिम बुद्धिमत्तेची समस्या आहे आणि विशेषतः आपल्या भारतासारख्या प्रचंड लोकसंख्या असलेल्या आणि बेरोजगारीच्या समस्येने ग्रासलेल्या देशासमोर ही एक फार मोठी समस्या आणि आव्हान निर्माण झालं आहे. मित्रांनो, आज कृत्रिम बुद्धिमत्तेची प्रगती सुरू असलेल्या काळामध्ये उच्च शिक्षित आणि गुणवंत लोकांना संशोधन क्षेत्रामध्ये नवीन नवीन रोजगाराच्या संधी उपलब्धही होतील, परंतु ज्या कामामध्ये तोच तोचपणा आहे, कुठल्याही प्रकारचं नाविन्य नाही, अशा प्रकारची सर्व कामं कृत्रिम बुद्धिमत्तेवरती आधारित तंत्र येत्या काही वर्षात अगदी सहजतेने करायला लागतील. त्यामुळे हॉटेलमधील वेटर, सफाई कर्मचारी, कारखान्यातील कामगार यासारख्या गरीब आणि अशिक्षित लोकांचे रोजगार मात्र या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे हिरावून घेतले जाणार आहेत आणि ही एक फार मोठी समस्या आहे. यामुळे श्रीमंत वर्ग हा अजूनच श्रीमंत आणि गरीब वर्ग हा अजूनच गरीब होऊन श्रीमंत आणि गरीब वर्गांमध्ये तफावत निर्माण होणार आहे आणि जागतिक असमानतेची एक समस्या आज जगासमोर निर्माण झालेली आपल्याला दिसून येत आहे. म्हणूनच ही कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्यासाठी शाप ठरत आहे असं मला वाटतं. आज रशियासारख्या देशामध्ये नेरेता नावाचा पूर्णपणे स्वयंचलित रणगाडा आणि स्वयंचलित बंदूक बनवण्यात आली आहे. ती बंदूक तिचा अचूक लक्ष्यवेध साधण्यासाठी कोणत्याही दृष्टीवरती अवलंबून न राहता कृत्रिम बुद्धिमत्तेवरती अवलंबून आहे. इंग्लंड सारख्या देशामध्ये देखील एक लष्करी विमान बनवण्यात आले आहे. तर अमेरिका, चीन यासारखे विविध देश देखील या कृत्रिम बुद्धिमत्तेवरती आधारित यंत्र बनवत असल्याच्या चर्चा आहेत. मग आता जर या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर राष्ट्र राष्ट्रांच्या युद्धांमध्ये, क्षेपणास्त्र युद्धांमध्ये करण्यात आला तर त्याचे परिणाम किती भयंकर ठरतील याची कल्पना आपल्या सर्वांना असेलच. म्हणूनच कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्यासाठी घातक ठरत आहे. जसा जसा विज्ञान तंत्रज्ञानाचा विकास होतो तसा तसा मानवी क्षमतेचा ऱ्हास होतो. अगदी त्याचप्रमाणे या कृत्रिम बुद्धिमत्तेकडे चालत असताना मानवाची नैसर्गिक बुद्धिमत्ता मात्र लोप पावत चाललेली आपल्याला दिसून येत आहे आणि याची काळजी देखील आपण करायला पाहिजे. जशी ही कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्यासाठी शाप आहे तशीच वरदानही आहे. आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये ही कृत्रिम बुद्धिमत्ता अवघडात अवघड शस्त्रक्रिया करत असताना दिसत आहे. शिक्षकांना व विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये मदत आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये आपल्या उद्योगाचा विकास करणं आणि उत्पादनता वाढवण्यासाठी ही कृत्रिम बुद्धिमत्ता महत्वाची ठरत आहे. परंतु असं जरी असलं तरी मला वाटतं की ही कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्यासाठी शापच आहे, कारण यामुळे अनेकांचे रोजगार हिरावून घेतले आहेत, अनेक मानवांचे जीव गमावले आहेत. ही कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्यासाठी शापच ठरत आहे असं मला वाटतं, कारण या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे मानव हा हरवत चालला आहे. आज मानवाने या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सपोर्ट म्हणून केला तर चांगलेच आहे, परंतु हीच कृत्रिम बुद्धिमत्ता मानवाची रिप्लेसमेंट ठरता कामा नये. कारण जर ही कृत्रिम बुद्धिमत्ता मानवाची रिप्लेसमेंट ठरली तर ही जगाची निर्मिती करणारा निसर्ग आणि माणूस हे या जगातून लोप पावत जातील. आणि म्हणूनच शेवटी विज्ञान प्रगतीकडे वाट चालत असलेल्या महत्वाकांक्षी माणसाला मी एवढंच सांगू इच्छिते, सृजनाचा ध्यास तुझला आज सत्य सुंदर शिवाची, सृजनाचा ध्यास तुझला आज सत्य सुंदर शिवाची, आज सत्य सुंदर शिवाची. बुद्धिमत्ता ही झाली कृत्रिम, दुनिया आज यंत्रमानवांची. बुद्धिमत्ता ही झाली कृत्रिम, दुनिया आज यंत्रमानवांची. धन्यवाद.